नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण गट्ट्याची भाजी ही रेसिपी बघणार आहोत. आता बहुतेक वेळा आपल्याकडं भाजी नसते, मग काय करायचं असा आपल्या डोक्यात विचार येतो. पण मग ही गट्ट्याची भाजी अतिशय सुंदर अशी टेस्टला लागते आणि आपण ही भाजी नसताना ही गट्ट्याची भाजी करू शकतो आणि मुलांनासुद्धा ही टिफिनला आपण देऊ शकतो. खूप सुंदर लागते आणि आपला भाजीचा प्रश्न पण सुटतो. तर चला आता या ठिकाणी मी दोन वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे आणि आता आपण यामध्ये कोणते कोणते मसाले टाकणार आहोत ते बघूया. आता या ठिकाणी मी बडीशोप घेतली आहे, धने, जिरे, मेथ्या घेतल्या आहे एक छोटा चमचा भरून, लवंग, मिरे आणि तमालपत्र घेतलेलं आहे. आता हे मसाले आहेत ते मी हे सर्व एक एक चमचा घेतला आहे आणि मेथ्या अर्धी चमचा घेतलेला आहे. मेथ्या ह्या अर्धा चमचा घ्यायच्या. तर चला आता हे मसाले आपल्याला अगदी मंद गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. चला तर मग आपण आता हे मसाले भाजून घेऊया. आता हे आपण मसाले भाजून घेणार आहोत. अगदी बारीक गॅस करायचा आणि त्याच्यावर हे मसाले भाजून घ्यायचे. तर भाजून आपल्याला याची आता बघा मंद गॅसवर अगदी खरपूस असे हे भाजून घ्यायचे. त्या ठिकाणी दोन वाट्या बेसन घेतलेलं आहे मी. आता हे तीन व्यक्तीसाठी करत आहे म्हणून मी प्रमाण कमी कमी घेतलेलं आहे. आणि आता हे सर्व मसाले आपण त्यामध्ये टाकून भाजून घेऊया. आता तमालपत्र फक्त यामध्ये आपल्याला बारीक करायचं नाहीये. तर चला आता हे मसाले आपण भाजून घेऊया. अतिशय छान टेस्टला ही भाजी लागते, तुम्ही नक्की करून बघा. आता हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेले आहे सर्व मसाले. आता हे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. आता हे मिक्सरला लावून बारीक करून घेऊया आपण. चला याची पावडर बनवून घ्यायची आहे. आणि आता जी पावडर बनवली आहे ती आपल्याला ह्या बेसन पिठामध्ये टाकून घ्यायची आहे. आता ही सर्व पावडर बेसन पिठामध्ये टाकून घेतली आहे आपण. ते पावडर टाकल्यानंतर यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया आणि मीठ टाकल्यानंतर थोडीशी हळद टाकायची आणि आपल्याला हे आपण पोळ्यांसाठी जशी पीठ भिजवतो त्याप्रमाणे आपल्याला असं घट्टसर भिजवून घ्यायचं आहे. तर हे पुऱ्यांसारखं घट्ट पीठ भिजवायचं आहे हे आपल्याला. आणि आता ह्यामध्ये थोडंसं मी हिंग टाकून घेतलेलं आहे.
यामध्ये हिंग टाकून आता हे आपण भिजवून घेतलेलं आहे. तर व्यवस्थित आपल्याला ते भिजून घ्यायचं आणि आता हे आपल्याला दहा पंधरा मिनिटासाठी बाजूला ठेवायचं आहे. आता हे बाजूला ठेवून मग आपण असे लाटण्यासारखे त्याचे लांब लांब आपल्याला बनवून घ्यायचे आहे ते. आता हे असे आपण गट्टे बनवून घेणार आहोत त्याची, त्या पिठाची. थोडंसं तेलाचा हात लावायचा आणि असे लांब लाटण्यासारखे गट्टे आपण बनवून घेऊया त्याचे. आणि आता गॅसवर मी एका कढईत पाणी ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये दोन चमचे तेल टाकलं आणि ते तेजपान टाकलेलं आहे. आणि आता हे पाणी याला उकळी आल्यानंतर आपण हे गट्टे त्यामध्ये सोडायचे आहेत. आपण जे गट्टे बनवले आहेत लाटण्यासारखे ते त्यामध्ये सोडायचे आहेत. आता पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये गट्टे सोडून घेऊया आपण सर्व. आता हे गट्टे सोडल्यानंतर या गट्ट्याला आपल्याला पंधरा ते वीस मिनटं यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला. आता आता हे गट्टे आपण शिजायला ठेवू आणि तोपर्यंत दुसरी तयारी करूया. आता यामध्ये आपण मी कांदा, टोमॅटो आणि लसूण घेतलेला आहे. कांदा, टोमॅटो, लसूण याची आपल्याला प्युरी बनवून घ्यायची आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बारीक करून घेऊया. आता यामध्ये मी थोडा लसूण टाकला आहे, कांदा आणि टोमॅटो टाकून घेऊया. आता ज्या भांड्यामध्ये मी मसाला बारीक केला आहे त्यामध्ये त्याची प्युरी बनवून घेत आहे. आता हे आपण बारीक करून घेऊया. आणि आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आपल्याला. आता आपले गट्टे पण शिजून झालेले आहेत. हे थंड व्हायला एका प्लेटमध्ये काढून घेतलेले होते मी. आणि आता हे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत गट्टे असे बारीक बारीक असे. तर चला आता आपण हे गट्टे थंड झाले आहेत, आता आपण हे आता बारीक पीसमध्ये कट करून घेऊया. आता हे गट्टे आपण चिरून घेतलेले आहेत व्यवस्थित असे. तुम्हाला जेवढे मोठे छोटे ठेवायचे त्याप्रमाणे तुम्ही ते चिरू शकता. आता हे गट्टे चिरून झालेले आहेत आणि आपला मसाला पण तयार आहे. आता प्युरी पण आपण तयार करून घेतलेली आहे. चला तर मग आता आपण पुढे काय करायचे ते बघूया.
आता गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये मी दोन पळ्या तेल टाकलेले आहे. या भाजीला तेलाचा वापर जरा जास्त करायचा, कारण हे उकडीचं अन्न आहे, त्यामुळं पोटाला त्रास होऊ शकतो काही काहींना. आता या ठिकाणी मी जिरे आणि मोहरी दोन्हींचा पण वापर केलेला आहे. आणि आता आपण जी प्युरी करून घेतलेली होती ती प्युरी त्यामध्ये आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची, कारण कांदा आणि ते आपण कच्चंच बारीक केलेलं आहे, त्याच्यामुळं ते आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. साईडने तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर, हळद आणि हिंग टाकून घेतलेला आहे. आणि आता यामध्ये आपण पाणी टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये पाणी थोडीशी जास्त टाकायचं, कारण गट्टे हे थोडे थंड झाल्यानंतर हे पाणी पूर्ण आटून जातं, त्याच्यामुळे थोडंसं जास्त पाण्याचा वापर आपल्याला यामध्ये करायचा आहे. आणि आता एक चमचा भर मीठ मी यामध्ये टाकलेलं आहे. आता पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची, नंतर यामध्ये आपल्याला ते गट्टे सोडायचे आहेत. बघा आता हे गट्टे आपण पाण्यामध्ये सोडून घेतलेले आहे. तर बघा आता हे गट्टे आपण सोडून आपल्याला फक्त पाच दहा मिनटं त्याला उकळू उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला. आता हे गट्टे सोडून व्यवस्थित आपण चमच्याने हलवून घेणार आहोत आणि याला पाच दहा मिनटं झाकण ठेवून आपण ते शिजवून घेऊया. अगोदर शिजलेले आहे, पण मग त्यामध्ये थोडे मसालेसुद्धा मुरले जातात उकळी पाच दहा मिनटं शिजवल्यानंतर. तर बघा मैत्रिणींनो, आता हे आपण दहा मिनटं शिजवून घेऊया. याच्यावर झाकण ठेवून दहा मिनटं शिजवून घेऊया. आपण ही भाजी टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतो. तर बघा आता ही आपली गट्ट्याला आता उकळी यायला लागलेली आहे. आणि दहा मिनिटांनी आपली भाजी रेडी होईल. आता अगदी करायला सोपी आहे ही. आपण तो गट्ट्याचा मसाला एका बरणीमध्ये करून सुद्धा ठेवू शकतो. तर बघा आता हे आपल्याला छान उकळू द्यायचं आहे आणि हे जास्त घट्ट पण करायचं नाही, कारण त्याचं पाणी हे नंतर आटलं जातं, त्याच्यामुळे थोडंसं पातळच ठेवायचं आहे, कारण ते थंड झाल्यावर ॲटोमॅटिकच घट्ट घट्टसर तयार होतं.
तर बघा आता याला छान उकळी फुटलेली आहे आणि आता आपली भाजी रेडी झालेली आहे. आता ती मी ती सर्विंग बाउलमध्ये सर्व करून घेतलेली आहे. तर बघा मैत्रिणींना, तुम्हाला ही गट्ट्याची भाजीची रेसिपी कशी वाटली, आवडली तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्हीसुद्धा नक्की अशा पद्धतीने ही भाजी करून बघा. धन्यवाद.